लोकसभा निवडणूक व आगामी काळात साजरे होणारे सण उत्सव संदर्भाने गावठी हातभट्टीची दारू निर्मिती, विक्री कब्जात बाळगणाऱ्यांवर कारवाई करण्याचा वरिष्ठांच्या आदेशानुसार शिरपूर शहर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक के. के. पाटील यांनी शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांना नियमित कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार दिनांक 23/3/2024 रोजी शिरपूर शहरातील निमझरी नाक्याजवळील मेडिकल कॉलेजजवळ एक महिला गावठी हातभट्टीची आंबूस उग्रवासाची दारूची चोरटी विक्री करीत असेल याबाबत माहिती मिळाली. सदर ठिकाणी एक महिला तीन प्लास्टिक can प्रत्येकी 20 लिटर अशी एकूण 60 लिटर गावठी हातभट्टीची आंबूसवास उग्रवास करणारी दारू 3000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून जागीच नाश करून दारूची चोरटी विक्री करणारी महिला नावे नारंगी चिखला पावरा, वय 58, राहणार छत्र्यापाडा, तालुका शिरपूर, हीच जागीच ताब्यात घेऊन तिच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान तालुक्यात अनेक ठिकाणी गावठी हातभट्टीवर कारवाई केली असून एकूण 53,650 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्त करण्यात आला आहे. तालुक्यातील तराड कसबे, शिरपूर शहरातील सुंदरवाडी या ठिकाणी पोलिसांनी कारवाई केली. सदरची कारवाई शिरपूर पोलीस निरीक्षक के. के. पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचाऱ्यांनी केले.